नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे विदर्भ स्पेशल ओल्या तुरीची दाण्याची आमटी. ही आमटी एकदा खाल्ली की खरंच सांगते, एक पोळी नाही दोन पोळ्याही कमी पडतात. चला तर सुरू करूया आजची चविष्ट आणि लोभस अशी रेसिपी. सुरुवातीला बघा किती छान हिरव्या तजेला असलेल्या मी दाण्याची आमटी करता हे शेंगा आणलेल्या आहे. बघू शकता आता शेंगा खूप छान येत आहे मार्केटमध्ये आणि ह्या खूप कोवळ्या आहे आणि ज्या कोवळ्या शेंगा राहतात त्याची चव पण खूप छान लागते. अशा ताज्या शेंगामुळे आमटीची चव पण दुप्पट वाढते. आता आपण मी हे भरपूर शेंगा आणलेले आहे आणि याचे किलो पण खूप शंभर रुपये किलो प्रति मी आणलेले आहे. आणि बघा ह्या खूप कोवळ्या दाणे आहे आणि खूप छान टेस्टी लागतात ह्या दाण्याची. आणि दाणे काढताना आपल्याला जेव्हा ताज्या शेंगा असतात तेव्हाच दाणे काढावं लागतं आणि पटापट दाणे निघतात, नाहीतर त्या थोड्याशा शेंगा वातड होतात. आता मी सगळे दाणे सोलून घेते आहे. तुम्हाला दिसते ना किती भरपूर शेंगा आहेत, सगळ्याचे दाणे पण छान गुटगुटीत आहेत. हे ओले दाणे आले की विदर्भातल्या किचनमध्ये आमट्यांचा सीझनच सुरू होतो. आणि मी हे माझी थोडीशी वेगळी पद्धत आहे भाजी करताना. मी भरपूर व्हिडिओ बघितलेले आहे, दाणे सगळे भाजून घेतात, पण आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये आम्ही कच्चे दाणे मिक्सरमधून काढून घेतो, केव्हाच आम्ही असं भाजून घेत नाही सुरुवातीला. आणि बघून बघा आता मी कसे करते आहे, तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत बघा. आता हे सगळं साहित्य आता मिक्सरमधून काढते आहे आणि मी हिरव्या मिरच्याचा वापर जास्त करते आहे, कारण आपल्या हिरव्या मिरच्यामुळे भाजी आमटीला छान हिरवा कलर येतो आणि टेस्ट पण छान लागते. आता मी हे सगळं मिक्सरमधून काढून घेते आणि ही अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती बाजूला करून त्याच पॉटमध्ये मी दाणे काढून घेते. दाणे छान निवडून घेतलेले आहे, कारण कधी कधी खराब पण राहतात, आणि धुवून घेतलेले आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आणि आपल्याला खूप बारीक नाही करायचं, थोडं जाडसर फिरवायचं आहे, म्हणजे त्याची टेस्ट अजून छान लागते. आणि या पेस्टमुळे आमटीला अप्रतिम सुगंध येतो. बघा आता किती छान मी दरदरा काढलेली आहे, थोडीशी जाडसर कुटून घेतलेली आहे आणि जाडसर कुटलं की आमटीला छान स्ट्रेक्चर येतं आणि रस मस्त तयार होतो. आणि कोणी टोमॅटो टाकत नाही, पण मी हे आंबट टमाटर आहेत मध्यम आकाराचे घेतलेले आहे, त्यांनी पण च टोमॅटोमुळे भाजीला छान चव येतं आणि बॅलन्स राहतं, न आंबट खूप न तिखट. आता आपण चला करूया. आणि मी जास्त करून भाजीमध्ये तेलाचा वापर फार कमी करते आणि एक दीड चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता मी थोडंसं तेल गरम झालं आहे की आता तेल गरम झाल्यानंतरच मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. कच्च्या तेलामध्ये मोहरी टाकली तर ती थोडीशी कडवट लागतं आणि टेस्ट पण येत नाही. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता थोडंसं जिरं टाकते, कारण आपण जिरं पेस्टमध्ये पण टाकलेलं आहे. हा आहे आपला पेस्ट, लसण, अद्रक, कोथिंबीर, जिरं आणि याच्यामध्ये थोडासा लसण थोडा जास्तही असला तरी छान भाजीला एक टेस्ट येते. आणि हिवाळा आहे तर थोडंसं गरम चीजे खाल्लीच पाहिजे आपण लसण वगैरे. तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला जळू द्यायचं नाही आहे, त्याला सतत फिरवत राहायचं आहे. आणि मी लाल मिरचीचं पावडर थोडं कमी टाकते, कारण आपल्याला भाजीचा हिरवा कलर राखायला हवा. हिरवा रंग आला की लगेच लक्ष वेधून घेते आपली भाजी. आता मी भाजी छान अद्रक लसूण त्याला पेस्टला होऊ देते आहे आणि आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आणि मी तुम्हाला एक एक माझी खूप वर्षाआधीची गोष्ट आहे, मला माहिती नव्हतं की दाणे भाजून घेतात. जेव्हा मी माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की तू दाणे भाजून घेतलेले नाही आहे, तर मी म्हणाले की आमच्याकडे अमरावती जिल्ह्यामध्ये कधीच आम्ही दाणे भाजून घेत नाही, आम्ही कच्च्याच दाण्याची भाजी करते. तर ठीक आहे म्हटलं, यावेळेस मी माझ्या पद्धतीनं तुम्ही भाजी खाऊन बघा. आणि मी भाजी बनवली, त्याला बरेच वर्ष झाले, आता माझ्या सासूबाई या जगात नाही आहे, पण त्यांनी ती भाजी खाल्ली कच्च्या मिक्सरमधून दाणे वाटून काढलेली, जी आता मी बनवत आहे. त्यांना एवढी आवडली की त्यांनी माझी खूप तारीफ केली. तेव्हा मला कळलं की दाणे भाजून घ्यावं लागते. आणि मी बरेच व्हिडिओ पण पाहिलेले होते की प्रत्येक याच्यामध्ये ना दाणे भाजून घेतात, पण मी केव्हाच दाणे भाजून घेतलेले नाही. एवढं वर्ष झालेले आम्ही कच्चेच दाणे मिक्सरमधून काढून नंतर मी तेलामध्ये होऊ देते आहे आणि ही टेस्ट खूप छान लागते. तर माझ्या सासूबाईला या पद्धतीची पण भाजी खूप आवडली होती. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा भाजी जरूर करा आणि मला कमेंट्स करून सांगा, कारण माझ्या सासूबाई खूप सुगरण होत्या आणि ज्या सुगरण राहते त्यांना जर भाजी आवडली तर आपल्याला तर खरंच ना पावती मिळतेच. तर तुम्ही पण न भाजता मिक्सरमधून अशीच दाण्याची आमटी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा मी खरं बोलते की खोटं बोलते आहे, कारण मला तर ही भाजी खूप आवडते आणि आमच्या आईकडे अशीच भाजी बनवतात. माझ्या आईला पण माहीत नसेल की दाणे आधी भाजून घेतात आणि या भाज न भाजलेल्या दाण्याचा पण खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला छान आता वाफेवर होऊ द्यायचं आहे. आता आम्ही ना न भाजता असं वाफेवर होऊ देतो थोडा वेळ आणि छान पाच मिनिट ते वाफेवर होऊ देते. आता बघा झालेलं आहे, वाफ ते थोडीशी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आता मी मीठ आणि थोडासा गरम मसाला जो मी घरी बनवलेला आहे, आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आपले दाणे जे होते ते कच्चे नाही आहे, होऊन गेलेले आणि चवीनुसार आपल्या मीठ टाकायचं आहे. थोडासा गरम मसाला जो मी घरी बनवलेला आहे.
मी बाहेरचे कुठलेच मसाले आणत नाही, मी सगळं घरी बनवते आहे. आणि आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या मिक्सरमधून आपण दाणे आणि लसूण अद्रकचं काढलं होतं त्याच्यात मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, किंवा तुम्ही थंड पाणी पण टाकू शकता. आणि बघू शकता आता छान आता आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण आपल्याला मीठ पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये छान. आणि थोडंसं अजून मला पाणी लागेल, कारण ही भाजी घट्ट होऊन जाते थंड झाल्यानंतर आणि शिजताना पण थोडेसे पाणी हे होतं, तर अजून मी थोडं पाणी टाकणार आहे. माझ्या मुलांना ही भाजी खूप आवडते आणि मी हे सकाळी करत आहे मुलांच्या टिफिनच्या वेळेस. बघू शकता आता आपण थोडंसं झाकण ठेवून छान एक दोन उकळी येऊ देते आहे. उकळी आले की आपली आमटी एकदम रेडी होते आणि घरात तर खूपच सुगंध दरवळत आहे. आणि मी थोडा हिंग पण टाकलेला होता, हिंगाने पण छान टेस्ट येतं. आता ही पाच मिनिट मी छान सीम मध्यम आचेवर होऊ देत आहे आणि आपला आमटीचा रंग पण छान टिकतो यामुळे आणि चव पण छान मिसळते. तर बघू शकता तुम्ही आता हे. <clears throat> आणि आता आपल्याला दा तुरीच्या दाण्याचे भरपूर प्रकार आता छान करता येतं. कचोरी पण छान बनते, फोडणीचा भात, आलू वांग्याची भाजी, सोले म्हणतात त्याला. आता बघा आपल्याला छान उकळी आलेली आहे, छान एकजीव झालेला आहे. आपले जे दाणे होते ते पण छान शिजलेले आहे. आता आपल्याला बस कोथिंबीर टाकून आपल्याला हे करायचं आहे आणि खरंच खूप छान झालेली आहे. आता तुम्हाला लगेच दुसरी पण भाजी बनवायची आहे, कारण एक भाजी बिलकुल लवकर संपून जाते, कारण मुलांना टिफिनला पण द्यावं लागते. तुम्ही अशी एकदा जरूर करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ जर पहिल्यांदा आधी पाहत असेल तर बेल आयकॉनवर टच करा की माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ब्लॉग्स माझं सेकंड चॅनल पण आहे होम टेरेस गार्डनिंग, त्याच्यामध्ये मी पण सगळे ऑर्गॅनिक व्हेजिटेबल आपल्या घरीच हे करते आहे. तर बघा ही किती छान भाजी झालेली आहे आणि सुगंध तर अप्रतिम आहे. तर ही आपली ओल्या दाण्याच्या तुरीची आमटी आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा गरम पोळीसोबत पण ही भाजी खूप छान लागते आहे. अप्रतिम चव झालेली आहे. आणि ही भाजी थोडी झणझणीतच छान लागते हिरव्या मिरचीचा. आणि बघा, आणि ही भाजी लगेच संपणार आहे, मुलांना खूप आवडतं. तर व्हिडिओ पसंत आहे लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.